वाद आमच्या घरी होतात. असे वाद होतात की आम्ही जर भांडून भांडून दमलो तर मध्ये ब्रेक घेतो, जेवतो आणि परत भांडायला लागतो.
हां.
पण तो राग आम्ही ते जेवणावर काढत नाही.
बरं.
म्हणजे भांडायला पाहिजे, नवरा बायकोत भांडण पाहिजे, त्याशिवाय प्रेम पण नाहीये. बरं, एवढाच विषय नाहीये. मला खूप लोक विचारतात मला की तुमचं आणि वहिनीचं भांडण होतं का आणि मग काय काय आणि पुढं मग तुम्ही टोकाची भूमिका अजिबात नाही घेत.
हं.
कारण मी माझ्या बायकोला सुखात दुःखात हसण्यात जेवढा जपतो तेवढा मी तिला रागात पण तिला मी जपतो. म्हणजे रागामध्ये ती मला भरपूर काय बोलली, मग तू झालं, अजून काही बोलायचं आहे का, मन हलकं झालं ना, मोकळं झालं ना, बोल, मला अधिकार आहे, मला ते ऐकायचं आहे आणि मी ठरवलंच आहे की तुझ्या सगळ्या गोष्टीमध्ये मी असेल.
हं.
मग ते होतं आणि परत सगळं नॉर्मल होतं. म्हणजे मी माझ्या मित्र मैत्रिणींना, मी बंधू भगिनी म्हणून सांगेन की तुम्ही तुमच्या बायकोला सुखात जपा, दुःखात जपा, हसण्यात जपा, भांडणात पण जपा आणि रागात पण जपा. म्हणजे बायकोने नवऱ्याला, नवऱ्याने बायकोला. नाहीतर मग तो आपला युगाडो येतो ना, मला अशीच म्हणली आणि तुम्हाला तसाच म्हणला, मग चालली बॅग भरून.
हां.
आमच्यात दुसरा एक मुद्दा आहे, आमच्यात वाद झाल्यावरती तू घराच्या बाहेर हो असं मी कधी म्हणत नाहीये.
हं.
मीच कुठं बाहेर जातो आणि तासाभराने परत येतो, किंवा मी कुठं बाहेर जातो आणि तिथं मला एक तासाभराने फोन येतो, तंबून झाला असेल तर या, गरम गरम हे हे बनवलेलं आहे.
<chuckles>
आपाप चेहऱ्यावर स्माईल येते आणि वाटत नाही ना की अरे वाद झाला होता.
हां. बरोबर.
पण जिच्यावर आयुष्य काढायचं आहे त्या व्यक्तीबाबत गेला शिकवा काय?